तर आज आपण rakshabandhan साठी अशी recipe बनवतोय ज्यामध्ये आपण अजिबात खवा, मिल्क पावडर किंवा कोणताही पाक तुम्हाला बनवायचा नाहीये. फक्त 3 साहित्य वापरून अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारा पदार्थ आज आपण बनवतोय. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करू. तर त्यासाठी काय केलं, 1.5 ओलं नारळ त्याचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतले. तुम्हाला जर का इथं नारळाची जी पाट असते ती काढून घ्यायची असेल तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला नारळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं नसेल तर किसूनसुद्धा वापरू शकता. वेळेची बचत आणि कामही कमी, त्यामुळे मी इथं मिक्सरमधून हे नारळ बारीक करून घेतीये. तर हे एका वेळेसच तुकडे बारीक होणार नाही, त्यामुळे 2 बॅचमध्ये आपल्याला हे तुकडे बारीक करून घ्यायचेत. तर इथं तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने नारळ मी बारीक करून घेतलं. जे उरलेलं होतं ते सुद्धा बारीक करून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता इथं गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं. तूप आपल्याला इथं जास्त वापरण्याची गरज नाहीये, 1 चमचाच तूप वापरायचे. त्याचबरोबर आता ह्यामध्ये काय केलं, जे आपण बारीक करून घेतलेलं नारळ आहे ते घालायचं आणि व्यवस्थित मंद आचेवरती पाण्याचा अंश कमी होईपर्यंत अजिबात रंग न बदलता भाजून घ्यायचं. तर एकूण 7 ते 8 मिनिटातच व्यवस्थित हा किस मी भाजून घेतला. नंतर ह्यामध्ये अर्धा वाटी दुधावरची साय घालायची आहे. तर हा जो किस होता तो ह्या वाटीने मोजला तर बरोबर 2 वाटी भरला, त्यामुळे बाकीच्या साहित्याचं प्रमाणसुद्धा ह्याच वाटीनं घ्यायचं. आता साय घातल्यावरती सुद्धा 4 ते 5 मिनिटं परतवून घ्यायचं. त्यामुळे एकतर काय होतं, साईमधील थोडासा ओलावा असतो तो सुद्धा कमी होतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल 4 ते 5 मिनिटातच व्यवस्थित आपलं हे परतवून झालं. तर आता ह्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. तर आज आपण नारळाची paramparik वडी करतोय, त्यामुळे इथं मी गुळच वापरला. तुम्हाला जर का साखर वापरायची असेल तर एकच वाटी वापरायची. आता हे गूळ घातल्यावरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर 2 ते 3 मिनिटातच हे मिश्रण आपलं पातळ दिसतं, पण जसजसं आपण हे परतवत जाऊ तसतसं घट्ट होतं. तर इथं तुम्हाला दिसत असेल आता हे बरंचसं घट्ट झालंय. आणखी साधारणतः 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचं. तर आपलं वडीचं मिश्रण व्यवस्थित झालं हे कसं ओळखायचं, तर ज्यावेळेस आपण हा चमचा मिश्रणावरती उभा करतो तर तो व्यवस्थित उभा झाला, ह्याचाच अर्थ मिश्रण आपलं व्यवस्थित इथं वडीचं तयार झालं. लगेचच गॅस बंद करायचा आणि पाव चमचा वेलची पूड घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
आता इथं मी एक स्टीलचं ताट घेतलं आणि त्यावरती जे आपण वडीचं मिश्रण करून घेतलं ते घालायचं. ताटाला काही मी तेल लावून घेतलं नाहीये. काय होतं, एकतर नारळाला अंगचंच तेल सुटतं, त्याचबरोबर साय वापरली आहे, थोडंसं तूप देखील वापरलंच आहे, त्यामुळे अजिबात तूप लावण्याची गरज पडत नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल चमच्याने मी बरंचसं एकसारखं करून घेतलं. आता थोडंसं हाताने सुद्धा करून घ्यायचं. तर आता दिसायला छान दिसावं म्हणून थोडेसे पिस्त्याचे काप वरून भुरभुरून घेतले आणि थोडेसे हाताने प्रेस करून घ्यायचे. काय होतं, ज्यावेळेस आपण ही वडी कट करतो त्यावेळेस वडीपासून ते वेगळे होऊ नये म्हणून थोडेसे आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं. तर आता ही वडी आपल्याला साधारणतः 10 ते 15 मिनटं तरी थंड करून घ्यायची आहे. जर का गरम असतानाच कट केली तर जे वडीचं मिश्रण असतं ते कट करता वेळेस सुरीला चिटकू शकतं. तर एक 10 ते 15 मिनिटातच आपलं हे वडीचं मिश्रण कोमटसर झालं, त्याचबरोबर थोडंसं सेटसुद्धा झालं. आता आपल्याला चौकोनी शेपमध्ये वडी कट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला दिसत असेल अजिबात वडी कट करता वेळेस सुरीला आपण तूप लावून घेतलं नाहीये तरीसुद्धा मिश्रण काही सुरीला चिटकलं नाही. तरी इथं तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने वडी कट करून घेतली. आता ही आपल्याला अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी राहू द्यायची. तर अर्धा तासानंतर काही वड्या मी तुम्हाला काढून दाखवते. किती सहजरित्या ह्या वड्या ताटापासून वेगळ्या झाल्या, त्याचबरोबर मस्त अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या, अजिबात कोणताही पाक किंवा खवा मिल्क पावडरही न वापरता फक्त 3 साहित्य वापरून आज आपण Rakshabandhanसाठी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मस्त अशा नारळाच्या वड्या कशा करायच्या ते पाहिलं. तर इथं सांगितलेला टिप्स वापरून तुम्ही सुद्धा येणाऱ्या Rakshabandhanला ह्या नारळाच्या वड्या घरी करून पहा. तर कशा वाटल्या ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना येणाऱ्या Rakshabandhanच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मग चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.